सोडणार नाही अशा प्रकारच्या राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा झाल्या. पण नंतर याच संतोष देशमुखांच्या खुनांसंदर्भात सातत्यानं सरकारच्या वतीनं जे वेळकाढूपणा सुरू आहे, उदाहरण सांगायचं झालं तर वाल्मिक कराडापासून त्यांचे सगळे जे काही या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना शोधण्याकरता अनेक पथकं तयार केली गेली, दीडशे पोलीस अधिकारी नेमले गेले आणि तेच वाल्मिक कराड सरळ येऊन पुण्यामध्ये सीआयडीच्या ऑफिसमध्ये स्वतः हजर होतात, तोपर्यंत पोलिसांना पत्ताच लागत नाही. हे एक संशयाचं प्रकरण आहे. त्यानंतर एस I T नेमली, त्या एस I टीमध्ये वाल्मिक कराडच्या जवळचेच अधिकारी त्या ठिकाणी असतात, हे एक संशयाचं प्रकरण आहे. त्यानंतर ज्यांच्या ज्यांच्यावर मकोका लागला मात्र वाल्मिक कराडवर अद्यापर्यंत लागलेला नाही आणि म्हणून हेही प्रकरण देखील संशयास्पद आहे. आता एस I टीचे काही अधिकारी बदलले गेले, त्यामुळं संतोष देशमुखांच्या हत्येमागचं कारण आणि हत्येमध्ये असणारे जबाबदार लोक आणि त्याच्या पडद्याच्या पाठीमागे असणारे लोक हे सरकारच्या जवळचे आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं संतोष देशमुखांना न्याय मिळण्याच्या ऐवजी संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करतोय. केवळ संतोष देशमुख किंवा देशमुखांचं कुटुंब आक्रोश नाही करत आहे, भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप क्षीरसागर असतील, त्या ठिकाणी अंजली दमानिया असतील आणि आम्ही मंडळी असू किंवा अन्य सगळे नागरिक असतील, संतोष देशमुखांची हत्या ज्या प्रकारे झाली, ज्या निर्घृणपणे झाली, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल करून ज्या पद्धतीनं मारलं गेलं त्याच पद्धतीनं, म्हणजे संभाजी महाराज आणि संतोष देशमुख यांची मी तुलना करू इच्छित नाही, पण त्याच निर्दयपणे त्याच क्रूरतेने संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलं, सरकार फक्त घोषणा करतंय पण सरकारच्या हेतूबद्दल शंका निर्माण होते आहे, अशाच पद्धतीची सरकारची कृती आहे.
नाही नाही आता जी अपडेट दिली त्यामध्ये मकोका लावण्यात आलेला आहे.
असं आहे, मी तेच सांगतोय, वेळ काढूपणा कशा करता? लोकांनी सातत्यानं ओरड करायची आणि नंतर एक एक स्टेप सरकारने घ्यायची.